माझी सातत्यानं तिसरी वारी जेव्हा होत होती तेव्हा मला असं वाटलं की नाही, तिसरी नाही होणार, पण ती समूह झाली, चौथी झाली. पण वारी करत असताना मला कधी कधी त्या जो वाखरीचा रिंगण सोहळा आहे ना, 8-9 लाख वारकरी जेव्हा मी असा वरून बघतो, शूट करतो, धडपडून त्या 8 लाख लोकांमध्ये जाऊन त्यांचे इंटरव्ह्यू घेतो, तेव्हा माझ्या पायात काही नाही, मी बेभान होऊन 22 दिवस असा बेभान झालेलो असतो.
आता खलभूमिकेला सुद्धा आम्हाला एम्पथाईज करता येतं.
बरोबर.
म्हणजे का बरं हिचं असं झालं, का बरं ही असं वागतीये, असे प्रश्न त्या व्यक्तिरेखेसाठी पाडावे लागतात. नाहीतर आपण सरसकट हा चांगला हा वाईट, पण त्याच्यामध्ये आपण कधी जातच नाही.
सचिन तेंडुलकर आणि राहुल द्रविड खेळतात, दोघंही तेवढेच एक्सपिरियन्स आहेत, पण कधी कधी तेंडुलकरला तर द्रविड म्हणतो की इकडे हा फिल्डर इकडे हलवला आहे, सो इकडे आहे, तर त्याला लक्षात येतो, हो यार, ह्याचा अर्थ असा नाही की त्यांनी किती सेंचुरी केल्या.
फक्त नजरेवरून. हा हा बरोबर.
त्यावेळेस द्रविडला ते दिसलं की इकडे आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. पुण्याच्या विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये आपण आलो आहोत. मंदिरामध्ये आलेल्या सगळ्यात पहिलं भजन मंडळींनी आपलं भजन गाऊन आपल्या प्रेक्षकांचं मनोरंजन केलंच आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विठ्ठल रखुमाईची खूप सुंदर अशी आरतीसुद्धा झाली, ती आरतीसुद्धा आपण बघितली. पण ह्या सगळ्यामध्ये किंबहुना ह्या सगळ्या गोष्टी करण्यामागे एक सगळ्यात महत्त्वाचा हेतू आहे, मित्र बोलेन की ही श्रद्धा आहे का, कारण का कलर्स मराठी वाहिनीवर इंद्रायणी नावाची नवीन सिरियल येते, एक नवीन मालिका येते आणि त्याच मालिकेच्या निमित्ताने दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. सगळ्यात आधी मला अनिता ताईला प्रश्न विचारायला आवडेल.
Thank you, मला गोड म्हटलं.
<laughs> एक निरागस अभिनेता तुझ्यासोबत स्क्रीन शेअर करत आहे. निरागस, हा निरागस, किती निरागस आहे तो.
हो, तो अतिशय निरागस आहे. म्हणजे आपण स्केलवरती बघितलं तर 100% निरागस आहे.
हा हा
इतकं लहान मूल सुद्धा निरागस नसतं तितका तो निरागस आहे.
अच्छा हा
ऐक,
बरं, तर संदीप दादा आहे का, मान्य आहे का हे की हा बाबा मी निरागस आहे करून जे जे कौतुक झालंय? राहू दे, राहू दे.
नक्कीच, म्हणजे मला अनेक कॉम्प्लिमेंट्स मिळतात, निरागस किंवा खूप मितभाषी, निर्मळ, नितळ आणि प्रामाणिक आणि ग्रामीण भागातला भोळेपणा अजूनही आहे.
हा अच्छा, ज्या पद्धतीने अनिता त्याच्याकडे बघते. हा
पटकन मला कोणी बोललेलं असं आपली खिल्ली उडवली तर मला पटकन नाही समजत,
ऐ गं, कळत नाही.
अच्छा,
ऐ गं.
किंवा मी कोणाच्या चेष्टा मस्करी मी त्या वाट्याला जात नाही, किंवा मला ते समहाव माझा तो फोर्टे नाही की चेष्टा मस्करी करायची, नकला करायच्या.
मी त्यातला नाही असं. हा बरोबर. हा
हां. आणि कोणी हसलं वगैरे तर तो म्हणतो हसतील त्याचे दात दिसतील.
याच्यात प्रमोशन झालं माझ्या
प्रमोशन एक झालं.
प्रमोशन झालेलं आहे.
शोचं.
नाही, खरंच खूप भारी वाटतं तुमच्या दोघांची जोडी, कारण आम्ही पहिल्यांदाच तुम्हाला स्क्रीनवर बघतोय. मला संदीप तुला विचारायला आवडेल की विठ्ठल रखुमाईचं तुझ्यासोबतचं नातं खरंच खूप सुंदर असं आहे. तू जसं बोललास की 4 वर्ष मी विठ्ठल रखुमाईच्या वारीला जातो सुद्धा, त्यातल्या त्यात तुझा चित्रपटसुद्धा यावर येऊन गेला आहे, त्यामध्ये विठ्ठलांची भूमिका तू निभावलेली आहेस. किती जवळचं नातं वाटतं विठ्ठलासोबत, किंबहुना फक्त विठ्ठलासोबत नाही तर त्यातल्या त्यात रखुमाईसोबत सुद्धा?
मला कधी कधी वारी करत असताना असं वाटतं की अनेक वेळा असं झालेलं आहे की शूटिंग आलं आहे त्या दरम्यान ते पुढे गेलेलं आहे, अख्खा सगळा महिना मला मिळालेला आहे. तर मला कधी कधी असं वाटतं की लोकांची एक वारीसुद्धा होत नाही. लोक अनेक वर्ष ठरवतात, कोट्याधीश अब्जोपती लोक आहेत की ते ठरवतात की नाही वारी करायची, वारी करायची. पण माझी सातत्यानं तिसरी वारी जेव्हा होत होती तेव्हा मला असं वाटलं की नाही तिसरी नाही होणार, पण ती समूह झाली, चौथी झाली. पण वारी करत असताना मला कधी कधी त्या जो वाखरीचा रिंगण सोहळा आहे ना, 8-9 लाख वारकरी जेव्हा मी असा वरून बघतो, शूट करतो, धडपडून त्या 8 लाख लोकांमध्ये जाऊन त्यांचे इंटरव्ह्यू घेतो, तेव्हा माझ्या पायात काही नाही, मी बेभान होऊन 22 दिवस असा बेभान झालेलो असतो. तेव्हा असं वाटतं की यार नाही, कुठेतरी मला हे करायचं आहे. म्हणजे माझा इंटेन्शन असं होतं ते करण्यामागे माझ्या चॅनलवर सुद्धा जगात भारी पंढरीची वारी करताना की मला नेहमी असं वाटतं की मला पुढच्या पिढीला हे ठेवा म्हणून ठेवायचं आहे की ही सिस्टीम कशी चालते. मी फक्त वारी वारी कव्हर करत नाही, तर ज्ञानेश्वर माऊलींची जी पालखी आहे, जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी आहे, त्या पालखीची जी बैलजोडी आहे त्याचं सिलेक्शन कसं होतं, त्याचा मान कोणाला मिळतो, त्याची प्रोसेस काय आहे, काही महिने चालणारी प्रोसेस आहे ती.
अच्छा. अच्छा, म्हणजे इथून सुरुवात असते. ओके.
त्याच्यानंतर अन्नदान किती जणं करतात, देहदान करतात, रक्तदान करतात, अवयवदान करतात, त्याची जागरूकता, हे इतकं म्हणजे वारीमध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये प्रबोधनात्मक आणि जनजागृतीचं काम कुठे होत असेल तर ते वारीमध्ये होतं. तर मला ही सगळी बाजू, सिस्टीम कशी, दिंडी क्रमांक 52 पुढे जाते आणि 175 लोक असतात, तो इकडनं वाल्हेला पोचेपर्यंत तिकडे स्वयंपाक कसं काय तयार होतं, एवढे ट्रक कसे मॅनेज होतात, पालं कशी ठोकली जातात, पालं ठोकणारी लोक आहेत त्यांची सिस्टीम काय आहे, मोबाईल टॉयलेट्स आहेत, मोबाईल टॉयलेट स्वच्छ करणारी लोक आहेत, त्यांचे इंटरव्ह्यूज मी केलेले आहेत की काय वाटतं तुम्हाला हे.
बरोबर. बरोबर.
आणि कुठलंही काम करताना मग अन्नदानाचं असो नाहीतर टॉयलेट स्वच्छतेचं असो, इतकं मनोभावे केलं जातं. एरवी एखादी सभा असेल किंवा लोक गोळा होतात तिथे मोबाईल टॉयलेट्स आहेत, त्यांची स्वच्छता तितकी मनोभावी होत नसेल, पण इथली स्वच्छता मनोभावी होते. तर मला असं वाटतं की कधी कधी असं वाटतं की याचसाठी आपला जन्म झाला आहे की काय, की वारी केल्यानंतर मला जे समाधान मिळतं ना, काळा ठिक्कर पडतो मी, पाय बी, पण मला भान राहत नाही ते करताना.
बरोबर. क्या बात है.
मी दिवसभर कंटेंट काढण्यामध्ये बिझी असतो आणि इतके अनुभव आहेत मला वारीचे की कधी कधी वारीमध्ये अरे यार जेवण हॉटेल दिसत नाही, काय नाही, समोरच टेम्पो दिसला आणि माऊली घ्या, माऊली घ्या, पिठलं भाकरी घ्या.
क्या बात है.
अनेक वेळा एक अनुभव माझा असा आहे, वाखरीला एक माणूस आला, आमची सगळी टीम होती, चला आमच्या इथे सगळे लातूरचेच लोक आहेत, चला तुम्हाला जीव घालतो जीव घालतो म्हणून घेऊन गेला. आणि नंतर आम्ही त्या लोकांना म्हणलं की नाही आम्हाला तुमचाच माणूस घेऊन आला. ते म्हणले नाही आम्ही हे काय, आम्ही 10च जण आहेत म्हणले, इथे 10 जणच गेली अनेक दिवस जेवण बनवतो, आमच्याकडे दुसरा माणूसच नाही. आम्ही त्या माणसाला शोधलं पण कुठेही सापडलं नाही. आम्ही असं इमॅजिन केलं की आम्हाला भूक लागली, विठ्ठलाने आम्हाला तिथपर्यंत पोहोचवलं. सो हा संप्रदाय, वारी परंपरा ही महाराष्ट्राची खूप मोठी आहे.
क्या बात है.
खूप जास्त बोललो, सॉरी.
क्या बात आहे. नाही नाही, पण खरंच मला पहिल्यांदा कळालंय की बैलगाडा जे बैल असतात त्यांची निवड करण्याची सुद्धा प्रोसेस असते, हे मला पहिल्यांदा कळालं, मला माहिती नव्हतं हे. खरंच खूप मला अनिताताई तुला विचारायला आवडेल की ह्या आधी सुद्धा तू खूप चांगल्या चांगल्या भूमिका केल्या आहेस आणि त्या भूमिकांची एक छाप प्रेक्षकांच्या मनामध्ये आज दिखत आहे. एक कलाकार म्हणून किती मेहनत करावी लागते, किंबहुना किती कस लावा लागतो, कारण का त्या भूमिकेला किंबहुना ती जी छाप आहे त्याला कुठेही दुजाभाव न लागता, तिला ठेस न पोचता एक नवीन भूमिका मला प्रेक्षकांसमोर सादर करायची आहे. काय सांगशील?
आम्हा कलाकारांसाठी ही खूपच महत्त्वाची गोष्ट असते आणि खूप आनंदाची गोष्ट असते की आम्हाला एवढी कॅरेक्टर्स करायला मिळतात आमच्या आयुष्यामध्ये, की इतकी वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या स्वभावांची माणसं आहेत आणि त्या आता खलभूमिकेला सुद्धा आम्हाला एम्पथाईज करता येतं.
बरोबर.
म्हणजे का बरं हिचं असं झालं, का बरं ही असं वागतीये, असे प्रश्न त्या व्यक्तिरेखेसाठी पाडावे लागतात. नाहीतर आपण सरसकट हा चांगला हा वाईट, पण त्याच्यामध्ये आपण कधी जातच नाही. तर ह्या निमित्ताने आम्हा कलाकारांना, आम्हा सगळ्यांनाच, आम्ही सगळे भाग्यवान आहोत की आम्हाला ह्या निमित्तानं प्रत्येक माणूस समजून घेता येतो, प्रत्येक माणसाची शेड समजून घेता येते.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे जबाबदारी पण वाटते की आपल्याला जे समजलेलं आहे, आपल्याला जे उमगलेलं आहे ते आम्हाला प्रेक्षकांपर्यंत पोचवायचं आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर.
आणि या माणसाकडे सुद्धा वेगळ्या नजरेने बघून बघा बरं तुम्ही चिडा या माणसाबरोबर, पण ह्या नजरेने पाहून बा.
बरोबर.
तर आम्ही त्या लोकांना एक नजर देत असतो. आमचे दिग्दर्शक, आमचे लेखक त्यांना एक नजर देत असतात आणि त्या नजरेतनं प्रेक्षक आमच्याकडे बघत असतात आणि ही खूप जबाबदारीची गोष्ट असते.
बरोबर, बरोबर आहे.
लोकांनी रोज पाहावं, लोकांना आपण आवडावं, ह्यासाठी सातत्याने रोज वेगळ्या ऊर्जेने काम करायला लागतं आणि मेहनत घ्यायला लागते.
आवडावं. बरोबर. अगदीच.
ते येरागबाळ्याचं काम नाही असं मी निश्चित सांगू शकते.
बरोबरच आहे. हो, हो, हो. अगदीच.
त्यासाठी प्रचंड मेहनत, प्रचंड पेशन्स लागतात. आमचं मूल काहीच करत नाही तर त्याला तुमच्या ॲक्टिंगच्या तिथे घेऊन जा असं नाही आहे ते.
हा. बरोबर.
म्हणजे
हा.
वा वा वा, खरंय.
खूपच मेहनत आहे, खूप मेहनत आहे.
बरोबर, बरोबर.
आणि आम्ही सर्व कलाकार, म्हणजे सर्व, मी इथे मला सांगते, सर्व मालिकांमधले सर्व कलाकार वेगळी ऊर्जा घेऊन त्या कॅरेक्टरच्या मागे असतात.
बरोबरच.
म्हणूनच ती पात्र तुम्हाला आवडतात, पटतात. कोणीही यावं आणि काम करावं असं ते नाही.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
खूप खूप छान. आता अनिता फार छान बोलली की लोकांना आवडावं म्हणून जो सगळा प्रयत्न चाललेला असतो ना, की अजून बेस्ट देऊया, अजून बेस्ट देऊया.
बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये असं नसतं की मी करेल ते बेस्ट, असं नाही. आणि त्यांनी काही सजेस्ट केलं तर तो अँगल वेगळा असतो तिचा. अरे यार हे अप्लाय करून बघू, विनोदनी सांगितलं, अजून कोणी सांगितलं. तो सो आमचं एक गोष्ट आम्हाला प्लस पॉईंट आहे की आमचे कान उघडे आहेत. समजा अनिताचं काहीतरी सीन आहे आणि मी म्हणलं की नाही असा टाकाच्या ऐवजी हा इकडनं असा टाका दे, तो ती गंमत येईल.
बरोबर.
तर तो माझा पर्स्पेक्टिव्ह तिने विचार केलेला नसतो, पण ती तो ॲप्लाय करणं, तर ती घेवाणदेवाण आहे ना, त्यातून पात्र फुलतात आणि ती घेवाणदेवाण लोकांना आवडावं म्हणून चाललेली असते सतत.
बरोबर.
आपलं कॅरेक्टर चांगलं व्हावं समोरच्याच, कारण समोरच्याचं कॅरेक्टर चांगलं नाही झालं तर आपण किती ओरडून काय उपयोग नाही.
अगदी. बरोबर.
ती जुगलबंदी वाटली पाहिजे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही या पसाऱ्यामध्ये कुठे आहोत, आमचं स्थान काय आहे, ते स्थान तिथं राखून ठेवणं हे खूप महत्त्वाचं.
अगदीच, अगदीच, अगदीच. बरोबर.
आम्ही खलभूमिका करतोय, आम्ही नायक नाही, नायिका नाही, तर आम्ही आमची जागा ओळखणं आणि तिथं नेमक्या गोष्टी करणं.
हं. बरोबर.
खलनायिका नायिका होऊ शकत नाही आणि नायिका खलनायिका होऊ शकत नाही.
हो. खलनायिका होऊ शकत नाही.
त्यामुळे एकमेकांच्या प्रदेशात प्रवेश न करणं आणि आपलं काम अधिकाधिक चोख करणं हे आमचं काम आहे.
क्या बात है!
ते जसं किती चांगल्या पद्धतीने करता येईल. तर आता संदीपचा एक्सपिरियन्स आहे, त्याला काहीतरी वेगळं कळलेलं आहे त्याच्या एवढ्या प्रवासातनं.
बरोबर. हं. हं.
आणि ते जे तो सांगतो की कान उघडे आहेत, इथं इगोचा मुद्दा नाही.
हं.
शेवटी काय आहे की मी दिसणार आहे आणि मला चांगलं काहीतरी द्यायचं आहे.
हं. बरोबर.
तर ही भूक आहे कलाकारांची आणि त्याच्यासाठी तो मला जे काही चांगलं सांगत असेल तर मी ते ऐकणार आणि मी अधिकाधिक चांगलं करणार.
अगदीच. क्या बात है!
तर याच्यासाठी आम्ही एक
अगदी अगदी.
खूप आणि त्याच्यासाठी पूरक माणसं लागतात एकमेकांना.
बरोबर, बरोबर.
तर मला असं वाटतं की संदीप हा आम्ही एका स्कूलमधनं बाहेर पडलो आहे, त्यामुळे
हो
क्या बात है!
हां
हो.
हां.
आम्ही ललित कला केंद्राचे विद्यार्थी आहोत आणि एका वेगळ्या ट्रेनिंगमधनं आम्ही बाहेर पडलो आहे.
वाह! अच्छा.
सो हे एकमेकांचं ऐकणं, ती देवाणघेवाण, एकमेकांना चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देणं, हे आम्ही करत आलेलो आहे इतकी वर्ष आणि ते या निमित्ताने पुन्हा करायला
हं, बरोबर.
अगदी अगदी अगदी.
मिळणार.
म्हणजे ते ना गिव्ह अँड टेक जसं आहे, कधी नॉन स्ट्रायकर एंडला थांबायचं आहे आणि कधी आपल्याला पुढे येऊन सिक्स मारायचं आहे.
हो. हं. बरोबर.
कारण ना सचिन तेंडुलकर आणि राहुल द्रविड खेळतात, दोघंही तेवढेच एक्सपिरियन्स आहेत, पण कधी कधी तेंडुलकरला तर द्रविड म्हणतो की इकडे हा फिल्डर इकडे हलवलाय, सो इकडे आहे, तर त्याला लक्षात येतो, हो यार, ह्याचा अर्थ असा नाही की त्यांनी किती सेंचुरी केल्या.
हं. फक्त नजरेवरून. हां, हां, हां. हं. बरोबर.
त्यावेळेस द्रविडला ते दिसलं की इकडे आहे जागा, आपल्याला व्हॉइस त्या स्टंपमधून ऐकू येतं, सचू सचू लेफ्ट लेफ्ट, हां वो इधर आया है वो फिल्डर.
बरोबर, बरोबर. हां. हां. हां, हां, हां.
तर तो असं बघतो, हां ओके.
हां.
कारण ते सांगणं, एकमेकांना घेवाण देवाण करत सिंगल रन काढणं, फोर काढणं, हे जे आहे ना, ते सचिन तेंडुलकरने एकदा सांगितलं, मी ॲक्टिंगशी खूप रिलेट करतो क्रिकेटला.
बरोबर. हं. हां, हां.
इवन मी.
तो म्हणायचा, हां, <laughs> तो म्हणायचा की मी आणि I think Ganguly आणि मी,
<chuckles>
हां.
ओपनिंगला, आणि तर त्या ह्याला कळत नव्हतं बॉलरला की याला हा आधी पुढे येऊन किंवा आधी स्टान्स का घेतोय.
हां.
कारण तेंडुलकर काय करायचा, तो तिकडनं रनअप करायचा ना, तर तेंडुलकर नॉन स्ट्रायकर एंडला त्याच्या बॉलची ग्रीप बघायची.
अच्छा.
हां, आणि राईट लेफ्ट खेळायचे ते.
हां. हां.
समजा राईटला हे असेल ना तर तो इन स्विंग आहे बॉल, आणि लेफ्टला आला तर तो आउट स्विंग आहे, किंवा त्यांचे जे जे काही नॉर्म्स, तर ते दोघं ना.
बरोबर आहे. आउटस्विंग आहे.
तर नंतर एक ओव्हर झाली, दोन ओव्हर झाली, नंतर तो बॉलर आला आणि त्यांनी नंतर ना तेंडुलकरकडे असं बघितलं, असं असं केलं, त्याच्या ते नंतर लक्षात आलं.
हां. हां. हां.
पण हे जे एकमेकांना सांगणं आहे ना, त्याची सेंचुरी व्हावी म्हणून आपण प्रयत्न करणं, ती गंमत आहे.
बरोबर. क्या बात है! क्या बात है! म्हणजे एकंदरीत आपण असं बोलायला काय हरकत नाही की जोपर्यंत आत्ताच्या काळामध्ये वाईब मॅच होते बोलतात ना, ते झालं तर काम हे आपलं होतच होतं.
नाहीतर मग पर डे भरो, वैसा नाही आहे.
<laughs> नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी इथे थांबतोय, कारण का बाकीच्यांना पण खूप गप्पा मारायच्या आहेत. मला तर मारायच्या आहेत, पण तुम्हाला सुद्धा उशीर होईलच. आपण हो, नक्की नक्की नक्की.
मालिका सुरू झाल्यानंतर आपण भरपूर गप्पा.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल की इंद्रायणीच का दोघांकडून?
इंद्रायणी ही जगण्यातनं पडलेले जे प्रश्न आहेत त्यातनं उत्तर शोधणारी मुलगी आहे आणि आपण सगळेजण ह्या गोष्टीला रिलेट करू शकतो. एक उत्तम मालिका सगळ्यांसाठी, सर्व कुटुंबांनी एकत्र बसून बघण्याची मालिका आहे. त्यामुळे नक्की पहा 25 मार्चपासनं संध्याकाळी 7 वाजता कलर्स मराठीवरती इंद्रायणी.
सगळं तू
आमची इंद्रायणी ही छोटी आहे.
पण मेन आहे.
त्या इंद्रायणीचं पात्र मोठं आहे. आमची इंद्रायणीची छोटूसं पात्र आहे, पण तरी पात्र छोटं असलं ना तरी पण निर्माल्य आलं, पाणी आलं, घाण पाणी आलं, कोणी काही टाकलं कचरा, तरी ती स्वच्छ करण्याची ताकद ज्या नदीमध्ये आहे तशीच आमच्या इंदूमध्ये सुद्धा आहे. त्याच्यामुळे जो स्वच्छता अभियान आम्ही 25 तारखेपासून राबवलेलं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही थोडा कचरा टाकणार आहोत, परंतु ते अभियान नक्की बघा.
हा, क्या बात आहे, नक्कीच. नाही, पुन्हा एकदा तुमच्या दोघांचा आमच्या letsupp marathi गप्पा मारल्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमसाठी ऑल the very best.
धन्यवाद. Thank you.
Thank you.